नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज उद्या 26 नोव्हेंबर रोजी केंद्र सरकारच्या चार काळ्या कायद्यांच्या विरोधात देशातील 10 संघटना ह्या कामगारांच्या हितासाठी रस्त्यावर उतरणार आहेत. मागील 4 वर्षापूर्वी केंद्र सरकारनं चार कायदे पारित केले होते संसदेमध्ये. मजूर संहिता, औद्योगिक संबंध संहिता, व्यवसाय सुरू करण्याची संहिता, सामाजिक सुरक्षा कायदे, हे चार कायदे केंद्र सरकारनं संसदेमध्ये मंजूर केले होतं आणि त्याची केंद्र सरकारने अंमलबजावणी सुरू केली आहे. देशातील कामगार हे संतप्त झालेले आहेत. देशातील कामगारांना देशोधडीला लावणारे हे कायदे आहेत आणि कायदे तात्काळ केंद्र सरकारने मागे घ्यावे आणि यासाठी या 10 संघटना आंदोलन करणार आहेत. त्याच्यामध्ये इंटक आहे, आयटक आहे, HMC आहे, CT आहे, AIAT आहे, टूक आहे. अशा 10 संघटना की ज्या देशाच्या कामगारांच्यासाठी झटत आहेत. सरकारने जरी सांगितलं असेल तर कामगारांच्या सोयीसाठी, हितासाठी हे कायदे काढण्यात आलेले आहेत आणि ब्रिटिशकालीन कायदे असल्यामुळं नवीन कायदे आम्ही करतो आहोत आणि त्याचा लाभ कामगारांना होईल. परंतु हे कायदे काळे कायदे आहेत. हे कामगारांना 12 तासाचं काम सांगणार आहे, महिलांना रात्रपाळी लावणारे कायदे आहेत आणि कामगारांच्या कल्याणाकडे न बघता हे भांडवलदारांच्या, उद्योगपतींच्या हिताचे तसे आहेत. स्वस्त कामगार भांडवलदारांना उपलब्ध करून देणारे आहेत आणि याच दृष्टीनं कामगार रस्त्यावर उतरणार आहेत आणि संपूर्ण देश त्यामुळे उद्या 26 तारखेला सरकारला निदर्शनाचा सामना करावा लागणार आहे. आणि या संदर्भात आपलं म्हणणे काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.